नमस्कार सगळ्यांना. तर बघा, मी आज काही वेगळंच बनवायला गेले आणि बनलं काहीतरी वेगळंच. तर म्हटलं आज पोहे तर नेहमीच बनवतो, तर म्हटलं आज शिरा किंवा उपमा बनवूया. तर आमच्या घरात उपमा आणि शिरा एवढं काही जास्त आवडत नाही. तर मुलं बोलली नको, तर मी बोलली ढोकळा बनवू का, लगेच होकार आला. तर म्हटलं चला ढोकळा बनवूया. पण इनो वगैरे घरात हाय नाही काय बघितलंच नाही, डायरेक्ट बनवायला घेतलं. तर चला मग आता आपला ढोकळा कसा बनणार आहे आणि काय आहे का काय नाही बघूया चला. तर मग मी अगोदर तयारी करून घेतली, असं उकळायला पाणी ठेवलं, रवा बघितला तर बारीक रवा होता, जाडसर रवा नव्हता. तर म्हटलं आता बनवायचा तर बेत ठरवला आहे, तर चला जसा बनेल तसा आता आपण बनवून बघूया. मग मिरच्या आणि आल्याचा तुकडा घेतला, थोडं ते मिक्सरला असं जाडसर दळून घेतलं वाटून. तर बघा मी रवा भिजवताना व्हिडिओ काढायला विसरूनच गेली. तर मग आता बघा तुम्ही भिजवून घ्या रवा तुमचा. तर असं भिजवलं, नंतर लक्षात आलं अरे व्हिडिओच नाही काढला. तर मग अर्धा चमचा ते वाटलेलं मिरची आणि आल्याची पेस्ट घातली, चवीपुरतं मीठ घातलं आणि मिक्स करून घेतलं. उपमा बनवला असता तर सफेद डाळवं, शेंगदाणे, कांदा, कढीपत्ता, मोहरी किती साहित्य लागलं असतं. तर ढोकळ्यामुळे आपलं सगळं साहित्य वाचणार आहे. तर चला म्हटलं आता आपण दोन चमचे दही घालणार आहे, फक्त चवीपुरतं मीठ, आला आणि मिरचीची पेस्ट घातली आणि दोन चमचे दही, चवीपुरतं मीठ. तर मिक्स करून घेते असं, जसं आपण डोसा वगैरे बनवतो त्याचप्रमाणे ते. आता इनो घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊया. इनो घातल्यावर अगदी पटकनच करायला पाहिजे, पण थोडंसं तेल घालायचं आहे आपल्याला. तर अर्धी पळी तेल घालून घेतलं आणि व्यवस्थित असं फेटून घेऊया. इनो घातल्यावर लगेच करायला पाहिजे, जास्त वेळ नाही लावायचा. तर आता म्हटलं हेच भांडं घेऊया आपण. तर मग हे भांडं घेतलं, तेल लावून घेतलं. अगदी पण पटकन होणार आहे, इन्स्टंट काहीतरी बनतात बघा तसं, त्याचप्रकारे म्हणजे झटपट, आपल्या भाषेत माझ्या भाषेत झटपट अशी ही रेसिपी आहे. तर असं पाणी उकळलंच होतं, मग तो छोटासा स्टँड शेगडी ठेवली आणि हे तयार केलेलं बा बॅटर ठेवलं आणि आता एक ताट ठेवून दहा मिनिटापर्यंत आपण गॅसवर ठेवून घेऊया आणि बघणार आहोत की कसं तयार झालं आहे. तर आता आपण सुईच्या साहाय्याने बघूया की झालंय का नाही. तर बघा थोडं मला नरम वाटत आहे, तर मी आणखीन थोडं दोन मिनटं ठेवते.
आणि आता पुढची तयारी पण करणार आहोत आपण. तर दोन मिनटं ठेवल्यानंतर गॅस बंद करून टाकला आणि सगळीकडं असं व्यवस्थित सुरी आतमध्ये जाईपर्यंत असं फिरवून घेतलं, कारण थोडं भांडं उंच असल्यामुळे ते काढायला थोडं अवघड जात होतं. हे बघा, असं सुरी करताना सुरी लागली असेल आणि असं थोडं निघालं, पण छान झालं आहे, मस्त असा स्पंजीच झाला आहे. तर रवा कमीच होता, एवढा जास्त काही असा भरपूर नव्हता, तर मग त्याचप्रमाणे ते होणार आहे. तर छान झाला आहे, फुगला आहे चांगला, व्यवस्थित झाला आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा, काहीतरी वेगळं. आणि बेसनचं तर आपण नेहमी बनवतो, पण रव्याचा पण उपमा किंवा शिरा खाण्यापेक्षा हे असं आवडीने खातील मुलं. तर अर्धी वाटी पाणी घेतलं आणि तीन चार चमचे साखर घालून घेतली. ते पाक बनवून घेणार आहे थोडंसं साखरेचं गोड पाणी. आणि दुसऱ्या साईडला एक माप तेल घातलं, मोहरी घातली. मोहरी तडतडल्यानंतर कढीपत्ता घालणार आहे. हे बघा, कढीपत्ता म्हटलं की पूर्ण गॅस तेलकट करतो. मग मी असं भांडं ठेवते पटकन, प्लेट भांडं जे काय असेल ते, आणि हिंग घालणार आहे थोडीशी आणि त्याची फोडणी करून घेणार आहे. तर हे आपलं असं स्पंजी छान असा घरच्या घरी व्यवस्थित, नेहमी उपमा रवा खाण्यापेक्षा काहीतरी वेगळं म्हणून हे असं ट्राय केलं. तर फोडणी देऊन घेऊया. तर आंबट सॉरी आंबट नाही, तिखट आणि गोड छान लागतं, म्हणून थोडंसं हे असं पाणीवरती चमच्याच्या साहाय्याने घालणार आहे, छान लागतं. आतमध्ये मिरची आपण घातली असल्यामुळे मी वरती मिरचीचे तुकडे वगैरे काही घालणार नाही, फक्त असं गोड पाणी आणि फोडणी देऊन घेतली. आणि ही बघा, बारीक अशी कोथिंबीर चिरली आणि वरती घातली. कुठला तरी पदार्थ आपल्याला बघूनच खावं असा वाटतो, असं आपण करून घेतलं आहे. कारण कुठली कुठली आपल्या मनात ठरवलेले असतो आपण की मला हे नाही आवडत, पण हे असं छान सजवल्यामुळे आपलं मन करेल की खाऊया चला. तर अशी छान सजावट करून घेतली आणि आपला रव्याचा ढोकळा असा तयार झाला आहे. तर खाण्यासाठी रेडी आहे. तुम्हाला कसा वाटला? तर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया.